नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपणास माहीतच आहे, आज देशामध्ये वोट चोरीचा जो प्रकार आहे तो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. ह्याच अनुषंगाने आज आम्ही कर्जत खालापूर विधानसभा जी आहे, एकशे एकोणनव्वद विधानसभा, त्याची चाचपणी केली. खोपोली शहरातील फक्त शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहाची आम्ही चाचपणी केली असता साडेचार ते पाच हजार मतदारांपैकी एकशे चाळीस मतदार असे आहेत ज्यांचे नाव यादीमध्ये डबल डबल आहेत. काही मतदार असे आहेत ते पाच ते दहा वर्ष झालेले आहेत, एक्सपायर झालेले आहेत, परंतु त्यांचे सुद्धा नाव अजूनपर्यंत यादीमध्ये आहेत. काही मतदार असे आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचे नावसुद्धा यादीमध्ये आहेत. आम्ही ऑफिशियली खालापूर तहसीलदार आणि निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे व ज्या लोकांची नावं डबल डबल आहेत त्यांचे फॉर्म नंबर सात भरून त्यापैकी एक वोटिंग कार्ड त्यांचा रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही खालापूर तहसीलदार व निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.